नमस्कार सगळ्यांना, Shree Swami Samarth. तर काल आपल्या पारायणाचं उद्यापन होतं आणि उद्यापनादरम्यान माझी तब्येत काहीशी थोडीशी म्हणजे बिघडली होती, तर जास्त असे व्हिडिओज मला करायला जमले नव्हते, तरीही मला जेवढं जमेल तेवढं मी दाखवलेलं आहे. आणि काही गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या नाही आहेत मी, तेही मला जमलं नाही. जसं की आपण जी मांडणी केलेली होती पारायणाची, तर ती मी कशी उचलली आणि त्याचं काय केलं, म्हणजे पारायणाच्या ज्या मांडणीवर ज्या पाटावर आपण काय काय मांडलं होतं तर ते मी काय केलं, तर ते मी तुम्हाला आता सांगत आहे. तर कलशामध्ये जे पाणी असतं तर ते आपल्या घरामध्ये सगळीकडे थोडं थोडं शिंपडायचं. आपण सगळ्यांनी ते एक पवित्र पाणी म्हणून पिऊ शकतो थोडं थोडं सगळ्या कुटुंबातल्या सदस्यांनी, आणि ते आपण आपल्या एका छोट्याशा बॉटलमध्ये आपण भरून ठेवू शकतो. म्हणजे एक गोमूत्र कसं असतं जे पवित्र असतं आणि आपल्या संपूर्ण घराला पवित्र करतं, आपल्याला पवित्र करतं, तर तसंच हे सात दिवसामध्ये हे कलशातील पाणी पूर्णपणे पवित्र झालेलं असतं. आणि म्हणून ते आपण ते कुठेही टाकू नये, ते आपण आपल्या घरीच ठेवायचं, एका बाटलीमध्ये भरून ठेवायचं. तर ते मी ठेवलेलं आहे. आणि कलशाच्या खाली जे तांदूळ होते तर ते मी आपल्या नेहमीच्या साठवणीच्या तांदळामध्ये किंवा आपल्या वापराचे जे तांदूळ असतात तर त्याच्यामध्ये ठेवले तरी चालतील, आणि मी ते ठेवलेले आहेत तसेच. तर बाकीच्या ज्या निर्माल्याच्या गोष्टी असतात जसं की फुलं असतात, पानं असतात, तर ती आपण नदीच्या वाहत्या प्रवाहामध्ये टाकायची, जेणेकरून ती वाहून जातात आणि त्यांचं विघटनही होतं. आणि ज्या काही म्हणजे विघटन न होणाऱ्या गोष्टी असतात त्या कृपया आपण नदीमध्ये टाकू नये. तर हे असं सगळं मी केलेलं आहे. आणि ग्रंथ कसं उचललेला आहे, तर ग्रंथ उचलताना आपण आधी ग्रंथाची पूजा करायची नेहमी जशी करतो तशी. आणि ग्रंथ मी काल उचलला नव्हता तिथून पूजेच्या इथून, ग्रंथ मी आज उचललेला आहे, म्हणजे आज गुरुवार आहे. आणि गुरुवारी सकाळी मी आधी मांडणी जी केलेली पारायणाची तिथे पूजा केली, ग्रंथाची पूजा केली आणि नंतर ग्रंथ उचललेला आहे अगदी विधीपूर्वक. म्हणजे आपण ग्रंथ उचलताना जिथे ग्रंथ ठेवलेला आहे तिथे पाया पडायचं आणि स्वामींना प्रार्थना करायची, दत्तगुरूंना प्रार्थना करायची की माझ्याकडून जी काही चूक झाली असेल कळत नकळतपणे तर तुम्ही माफ करा आणि मला क्षमा करा, आणि माझ्याकडून जी काही सेवा झालेली आहे तुमच्यासाठी तर ती तुम्ही स्वीकार करा आणि आयुष्यभर माझ्याकडून अशीच सेवा घडू दे ही प्रार्थना. तर तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत असू दे कायमच, ही प्रार्थना करायची. आणि ग्रंथ जेव्हा खाली असतो पाटावर किंवा कुठेही तुम्ही ठेवलेला असेल तर तिथे असेल तर तिथे आपण Shree Swami Samarth maharaj की जय, श्री गुरुदेव दत्त, गंगा गोदावरी माता की जय असं बोलायचं.
आणि नमस्कार करायचा. आणि त्यानंतर उभं राहून सोळा प्रदक्षिणा घालायच्या. म्हणजे एक प्रदक्षिणा घालून झाली स्वतःभोवती की पुन्हा नमस्कार करायचा ग्रंथाला, पुन्हा दुसरी प्रदक्षिणा घालायची स्वतःभोवती, पुन्हा नमस्कार करायचा. अशा प्रकारे सोळा प्रदक्षिणा स्वतःभोवती घालायच्या आणि ग्रंथाला नमस्कार करायचा. आणि त्यानंतर ग्रंथ असा हातात उचलायचा आणि पुन्हा ते आपण म्हणायचे मंत्र, Shree Swami Samarth maharaj की जय, श्री गुरुदेव दत्त, गंगा गोदावरी माता की जय. आणि अशा पद्धतीने उचलून बोलून झाले मंत्र की नंतर आपण आपल्या डोक्यावर ते ठेवायचं ग्रंथ. आणि डोक्यावर ग्रंथ ठेवल्यावर सुद्धा आपण अगदी तेच मंत्र म्हणायचे, Shree Swami Samarth maharaj की जय, श्री गुरुदेव दत्त, गंगा गोदावरी माता की जय. आणि ते म्हणून झाल्यानंतर ग्रंथ एका छान अशा सुंदर अशा कपड्यामध्ये व्यवस्थित भरून जिथे कोणाचाही नेहमी हातबोट लागणार नाही तिथे आपण ठेवून द्यायचं. आमचं जे देवारा आहे तिथे खाली आमचं छोटंसं कपाट आहे, तर तिथे मी एका बाजूला ते ग्रंथ छान असं ठेवलेलं आहे, व्यवस्थित सांभाळून ठेवलेलं आहे. ज्या पिवळ्या कपड्यामध्ये स्वच्छ अशा पिवळ्या कपड्यामध्ये एवढे दिवस ग्रंथ होतं तर त्याच कपड्यामध्ये मी ते गुंडाळून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण ग्रंथ तिथे ठेवून द्यायचा. आणि डोक्यावर ठेवण्याचं महत्त्व काय, तर ग्रंथाची जी पवित्रता असते, जी ताकद असते, जी शक्ती असते ती आपल्या संपूर्ण शरीरामध्ये उतरते. तर हे एक त्यामागे कारण आहे. अशा प्रकारे मांडणी उचलून झाली आणि तिथे मग नंतर मी आजचं गुरुवार होतं तर त्याच जागेवर आज महालक्ष्मी आईची पूजा केली, मांडणी केली आणि ते आपण जसं करतो दरवेळेस तसंच मी केलेलं आहे सगळं पूजा वगैरे. आणि आज आज गुरुवार आहे, आज महालक्ष्मी आईचा दिवस आहे, मार्गशीर्षाचा तिसरा गुरुवार आणि आज गुरु पुष्यामृत योग आहे. तर आजसुद्धा मग खूप छान असा दिवस असतो आणि आज आपण महालक्ष्मी आईची आणि विष्णूची, श्रीहरींची पूजा करायची, त्यांना त्यांचा मंत्रजप करायचा आणि त्यांची जी काही सेवा असेल म्हणजे विष्णू सहस्रनाम आणि महालक्ष्मी आईचं तर आपण करतोच आज, तर ते सगळं काही करायचं. आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो किचनमध्ये आपल्या आपल्या शेगडीच्या इथे, तर तिथे पूजा करायची, तिथे नमस्कार करायचा. आणि अशा पद्धतीने आजचा दिवस खूपच पवित्र आहे आणि जेवढं करू तेवढं कमीच असतं आजच्या दिवशी. तर माझ्याने होईल तेवढं मी केलेलं आहे. आता संध्याकाळची नित्यसेवा झालेली आहे. दिवसा शक्यतो पूजा आणि बाकीचं सगळं काम आवरताना काही गोष्टी राहून जातात, त्याच्यामुळे मी शांतपणे आज संध्याकाळीच सगळी सेवा करायला बसली आणि ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालंच असेल. आणि काल उद्यापनाच्या दिवशी मी माझ्या आई-वडिलांना बोलवलं होतं, तर त्यांची देखील ओटी भरली मी मम्मी पप्पांची आणि त्यांना जेवायला बोलवलं होतं. जे काही काल महाप्रसाद मी केला होता आपल्या ईश्वरासाठी, तर ते मी मम्मी पप्पांना दिलेलं आहे. आणि संध्याकाळी आमच्याकडे एक म्हणजे आमचे शेजारी आहेत, तर नवीनच राहायला आले आहेत, ते ब्राह्मण आहेत काका काकी, तर त्यांनासुद्धा बोलवलं होतं. तर त्यांनाही महाप्रसाद वगैरे दिला आणि त्यावेळेस पण मला शूटिंग करता आलं नाही, त्याच्यामुळे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार नाहीच. तर अशा पद्धतीने कालचा दिवस आणि आजचा हा मंगलमय दिवस खूपच छान असा व्यतीत झालेला आहे.
तर पारायणाच्या दरम्यान मांडणी केलेल्या कलशामध्ये जे आपण नारळ ठेवलं होतं त्याचा आपण प्रसाद करून सगळ्यांनी खायचा आहे. हे मी व्हिडिओमध्ये सांगायला विसरले होते, त्याच्यामुळे आता सांगत आहे.
पारायणाच्या दरम्यान मी जी छोटी फ्रेम ठेवली होती स्वामींची आणि दत्तगुरूंची, तिला मी स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. तिला अष्टगंध लावलेला आहे आणि नेहमीच्या तिच्या जागेवर मी तिला ठेवलेलं आहे. तुमच्याकडे ही जर मूर्ती असेल, तुम्ही पारायणादरम्यान तिला पूजेला ठेवलं असेल तर तुम्ही तिला अभिषेक करू शकता. अष्टगंध लावून त्यानंतर अत्तर लावून आपण तिला तिच्या जागेवर ठेवायचं आणि या दरम्यान आपण Swami समर्थ मंत्राचा जप करायचा किंवा तुम्हाला जर सहज शक्य असेल तर श्री सुक्त म्हणू शकता, पुरुष सुक्त म्हणू शकता. आणि नाहीच जमत असेल तर तुम्ही अगदी शांतपणे Swami समर्थ नावाचा जप करायचा. तर अशा पद्धतीने आपण जी मूर्ती किंवा फ्रेम ठेवली आहे स्वामींची किंवा दत्तगुरूंची, तर ती तिथून आपण उचलून आपल्या देवाऱ्यामध्ये नेहमीच्या जागी ठेवायची. आणि अजूनही माझी नित्यसेवा थोडीशी बाकी आहे, म्हणजे श्रीहरी विष्णूंचं जप करायचं आहे, महालक्ष्मी आईचं करायचं आहे आणि विष्णू सहस्रनाम बोलायचे आहेत. बाकी स्वामींची नित्यसेवा जी असते ती करून झालेली आहे, मंत्राचं जाप करून झालेला आहे, महालक्ष्मी आईची पोथी वाचून झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.